नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण मनेराजुरी सोनी या ठिकाणी जी एक कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती ही एक आदरणीय कुंभार सरांची जी चळवळ चालू आहे आणि या चळवळीतला एक घटक म्हणून यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहातर्फे आज आपण सोनी या गावी आदरणीय जयसिंग तात्या
श्रीरामबाग.
श्रीरामबाग सोनी यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. तात्याविषयी बोलायचं म्हणजे तात्या प्रखर मनाचा माणूस. आता ग्रुपवरती काही बोलायचं म्हटलं तर चुकीला चुकी आणि बरोबराला बरोबर, दूध का दूध पाणी का पाणी, जे चुकतंय ते चुकीचं आहे बोलणारे असे माणूस. आत्ता ते सध्या महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक म्हणून काम करतायत. संचालक म्हणून काम करताना पण शेतकऱ्याची बाजू आणि शेतकऱ्यांना समजून सांगताना बाबा खरंच शेतीत काय करावं लागतंय काय नाही, प्रॉपर फिजिकल वर्ल्ड किती करावं लागतंय, तात्याचं कायम एक म्हणणं आहे, शेतीत बाग छाटताना आपण आत्ता पहिलीच आहे ह्या बेतानंच शेती करावं लागेल आणि कमी खर्च केला तरच शेती येणार आहे. आणि जे बी काय आहे त्यात आपण तात्याच्या तोंडातूनच ऐकू. नमस्कार तात्या,
नमस्कार.
यश द्राक्ष ट्रेनिंगचे तुम्ही शेतकरी आहात.
हो, श्री जयसिंग आप्पासो चव्हाण, सोनी.
हां, सोनी.
माझं श्रीराम बाग या फर्मनं नावानं माझी बाग कायम कंटिन्यू जात्या.
हां,
गेली तेरा वर्ष झालं या द्राक्ष शेतीमध्ये काम करतो आहे.
छान.
तेरा वर्षामध्ये जे काम करत असताना जो मला अनुभव आला अभ्यासानं, सुरुवातीला आम्ही चार वर्षे पूर्ण पूर्ण मागं होतो शेतीत.
हं.
त्यानंतर प्रत्येक प्लॉटमध्ये अभ्यास करत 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 या द्राक्ष क्षेत्रामध्ये सात वर्षानंतर मग आम्ही या बागेमध्ये सक्सेस झालो. सक्सेस झालो म्हणजे पूर्ण सक्सेस नाही. द्राक्ष बागेमध्ये शेतकरी कधीच पूर्ण शंभर टक्के सक्सेस होत नसतो.
छान.
काही ना काही समस्या येते, त्याच्यावरती नवीन अभ्यास करावा लागतो. गेली चार वर्षाच्या पाठीमागं मला असंच एक व्हिडिओ मला सापडला. त्या सा व्हिडिओमध्ये कुंभार सरांचं मला एक व्हिडिओ सापडल्यानंतर मग तो व्हिडिओ मी एक दहा मिनटाचा होता. त्या व्हिडिओवरती मी कुंभार सरांची गाठ घेतली आणि खरोखर कुंभार सरांची गाठ घेऊन मी त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतल्यामुळं मला त्यातला थोडासा त्यांचा अभ्यास पटला. पण काही गोष्टी मला जी घ्यायची होती ती त्यांच्याकडून घेतल्या. गेली चार वर्ष झालं मी ह्या यश लॅब ॲग्रो प्रोडक्शनच्या कंपनीमार्फत ट्रेनिंग घेतो आहे आणि ट्रेनिंगमधून गेली चार वर्ष झालं मला या बागेमध्ये अगदी संकटाच्या काळातसुद्धा या द्राक्ष बागेमध्ये चांगला फायदा मला झालेला आहे. चांगला फायदा याचा अर्थ काय की गेली चार वर्षे झालं द्राक्षाचे रेट पडलेत. या द्राक्षाच्या रेट पडण्याला आणि खर्च करण्याला कुठं ताळमेळ लागेना.
Correct.
म्हणून यातनं काय मार्ग काढायचा हा काढत असताना मला कुंभेश द्राक्षनगरी प्रोडक्टचे कुंभार सर भेटले. त्याच्यातून मला गेली चार वर्ष झालं मी पन्नास टक्के खर्चावर कमी आलो आहे पूर्वीपेक्षा.
करेक्ट.
अगदी मी काय दहा वीस हजार आणि एकरीत वीस हजार आणि पस्तीस हजार खर्च, जे खरं आहे ते खरंच बोलणार.
करेक्ट.
अगदी पन्नास टक्के खर्च कमी आला आहे. पूर्वी माझा एक सव्वा दोन अडीच लाख व्हायचा, तो आता पन्नास टक्क्यावर नीट येऊन खर्च झाला आहे.
अच्छा.
त्यामुळं मला या ट्रेनिंगचा बराच फायदा झाला. दुसरी गोष्ट, ट्रेनिंगमधून मला काय शिकायला मिळालं की द्राक्ष बाग म्हणजे नुसती ओबडधोबड शेती नव्हे.
करेक्ट.
यातून आपल्याला एक काय बोध घ्यायचा आहे कुंभार सरांचा की करेक्ट नियोजन मुळीपासून शेंड्यापर्यंत हे जे सरांचं नि सांगणं जे आहे ते मला त्यांचं पटलं आणि कुठल्या वेळी काय काम करायचं हे एक मी त्यांचा बोध घेतला. सर्वात महत्त्वाचं मला एक त्यांचं काय आवडलं की पूर्वी आम्ही पानदेठ आणि माती परीक्षण या भानगडीतच पडत नव्हतो, पण सरांच्या या अभ्यासातून आम्हाला एक अनुभव आला की माती परीक्षण केल्यामुळं तो आमची पस्तीस टक्के बचत झाली खताची.
करेक्ट. खताची. करेक्ट.
हा एक मोठा प्रॉ ख आम्हाला फायदा झाला. दुसरी गोष्ट, नुसता फायदा नाही, त्यातून माझी क्वालिटी तयार झाली. जे लागतंय तेच खत आम्ही घातलं. आज मला गेल्या वर्षी पानदेठ जर केलं तर मी भयानक डोसेस घालायचे पोतीन पोती.
ओबडधोबड.
आज उदाहरण द्यायचं म्हणलं तर शेंगपेंड आणि करंजीपेंड मी एकरी दहा बारा दहा बारा पोती शेंगपेंड घालतो होतो, क अभ्यास नसायचा. पण पानदेठमधनं मला फक्त बावीस किलो एक एकराला शेंगपेंड आली. तो मी घालून बघितला, काही नाही, हाय तसा माल माझा निघायचा तसा निघाला. म्हणजे हा अतिरिक्त खर्च हा ट्रेनिंगमधनं माझा वाचला.
वाचला.
दुसरी गोष्ट, रासायनिक खतं भयानक घालत होतो, तो सुद्धा कुठं दोन किलो, सात किलो, पाच किलो याच्यावरती या ट्रेनिंगमधनं पानदेठमुळं खर्च कमी झाला. आणि तो जो खर्च आहे तो तीस दिवसामधला एक पानदेठ आहे तो तीस दिवसातला आहे. असं चार वेळा पानदेठ मी केलं तर चारी त्रिकोण बारा, म्हणजे फक्त माझं रासायनिक खतावर बारा हजार खर्च झाला.
करेक्ट.
हा एक माझा फायदा झाला. दुसरी गोष्ट, याच्या अगोदर आम्ही पी जी आर भरपूर वापरत होतो. पी जी आरमुळं सनबर्निंगचे प्रॉब्लेम, परत मण्याला गाठी होणे, पण पानं पिवळी पडणे अशा समस्या होत्या. पण योग्य नियोजन ह्या खतामुळं आणि झाडाला जे लागते ते ॲक्च्युली ह्या पानदेठमधनं कळाल्यामुळं योग्यच आम्ही औषधं दिल्यामुळं पी जी आर एक कमी माझा झाला. पी जी आरचा खार फार मोठा तोटा होत होता, तो आम्हाला या अभ्यासातून अनुभव मिळाला. त्यामुळं द्राक्षे अगदी सुंदरच होत असतात. चालू वर्षी म्हणजे माझी क्वालिटी कायमच असते. प्रत्येक माझ्याकडे सहा वराटे आहेत, पण त्या सहा वराट्यामध्ये कमीत कमी आम्ही लय आम्ही साडेतीन पेटीच्या नादाला लागत नाही आणि दोन पेटीच्या पण लागत नाही.
हां. हां.
सरासरी मी आम्ही आम्ही अडीच पेटी, पावणे तीन पेटीचं सर्रास वर्षाला उत्पन्न घेणे हा एक आमचं टार्गेट असते.
बरोबर.
याचा परिणाम काय, वर्षाला बाग फेल जात नाही, बागेला ताण पडत नाही आणि क्वालिटी होत्या.
बरं. ताण पडत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, या पी जी आर न वापरल्यामुळे द्राक्षे आमची चविष्ट झाली आणि बाजारपेठेमध्ये द्राक्षाच्या खाणीला मागणी वाढली.
करेक्ट. बरोबर आहे.
आमचं एक तत्व आहे, एकशे सत्तावीस दिवस पूर्ण झाल्याशिवाय द्राक्ष विक्री करणे नाही.
करेक्ट.
एकशे सोळा दिवस झाल्याशिवाय व्यापाऱ्याला आम्ही बागेत येऊन देत नाही.
येऊन देत नाही.
कारण का, आंबट द्राक्ष दिली की तरी पुढच्या आमच्याच प्लॉटला किंवा गावातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा परिणाम होतो.
करेक्ट.
तो व्यापारी एक ब्लॉक घेऊन जातो महागडा आणि त्यानंतर ते खाणारी द्राक्षे आंबट आहेत म्हणून तो व्यापारी परत माल बंद करतो आणि व्यापाराचा बी धंदा बंद पडतो आणि शेतकऱ्याचा माल बागेत तसाच राहतो. हा मोठा तोटा. ही कुणाची चुकी?
पुढे शेतकऱ्याची चुकी.
शेतकऱ्यांची चुकी. शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की एकशे बावीस दिवस झाल्याशिवाय प्लॉटला कात्री घालू नका.
करेक्ट.
कमीत कमी एकवीस वीस शुगर आल्याशिवाय माल देऊ नका. याचा फायदा आहे, आपल्याला एक चारशे पेटी तुम्हाला वाढून मिळेल.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मालाची चव आणि क्वालिटी या ट्रेनिंगमधनं मला फार ब-, बघायला शिकायला मिळालं. कारण आता हे जर घड घेतलं चालू वर्षी तर मला अनुभव असा आला, कधीच माझी पंच्याऐंशी दिवसाशिवाय माल मऊ पडत नव्हता, पण चालू वर्षी करेक्ट बहात्तर दिवसांनी माझा पाच टक्के माल मऊ पडला आहे.
नव्हतं. अरे वा.
बहात्तराव्या दिवशी. हे कशाचा पी जी आरचा परिणाम आहे.
पीछा
आणि आज आज हा प्लॉट ऐंशी दिवसाचा आहे. ऐंशी दिवसामध्ये आज जवळजवळ सत्तर टक्के म प्लॉट मऊ पडलेला आहे. हा घड थोडंसं पावसामुळं ते थोडंसं फार कठीण परिस्थितीतून ह्यो प्लॉट वाचलेला आहे.
वाचवलेला आहे.
बावीस सप्टेंबरचा प्लॉट आहे. लक्ष्मीपूजनच्या टायमाला बराच पाऊस झाला, धुकं होती, त्यामध्ये शंभर टक्के हा प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये होता. एक मला ह्या प्लॉटचं एक वैशिष्ट्य सांगायचं, नवीन या ट्रेनिंगमधनं मला अनुभव मिळाला की सरांनी ज्यावेळी माझा फ्लॉवरिंग प्लॉट स्टेजमध्ये होता, फुल फ्लॉवरिंग, मी प्लॉट गेला आहे असं समजतो, पण मला एक बुद्धी सुचली की ट्रेनिंगमध्ये आपल्याला एक पॅनोपॅक्स आणि ट्रायकोसुडोचं आणि अँट्राकॉलचं एक मला तिथं ऐकायला मिळालं होतं. मग मग तो धागा पकडून मी कुंभार सराची वारंवार रात्रीचं रोज चर्चा करायचं, पण कुंभार सांगितल्याप्रमाणे मला मी करत गेलो आणि खरोखर मला अनुभव आला. हा प्लॉट शंभर टक्के वाचला. याच्याबरोबरचे अकरा प्लॉट आज पूर्ण गळकुजीत गेलेले आहेत याच तारखेचे, पण माझा प्लॉट कुठेही गळकुजीत घावला नाही.
गेलेले आहेत.
हे कशाचा परिणाम? धुकं पडली की पाटचं उठून अँट्राकॉल ट्रायकोसुडो अँट्रा एम पंचेचाळीस ट्रायकोसुडो, जाताना संध्याकाळी एम पंचेचाळीस ट्रायकोसुडो मारायचं, सकाळपारी पाटच उठायचं, अँट्राकॉल ट्रायकोसुडो, असं सलग मी पाच दिवस सकाळ संध्याकाळ हे औषधं घेतलेल्याचा माझा परिणाम झाला.
सुलो.
सदतीसव्या दिवशी मी एक पॅनोपॅक्सचा हात घेतला, त्याचा मला एवढा जबरदस्त रिझल्ट आला. माझे आज तिन्ही प्लॉट फ्लॉवरिंग गळकुजीमधनं शंभर टक्के वाचले. एक सिंगल मनी. अगदी खरं सांगायचं झालं तर ह्याचाच रिझल्ट आहे की पॅनोपॅक्स आणि ट्रायकोसोडो दैवात फक्त त्रास घ्यायला लागतोय. मी पाटाचं पाठ मी कुंभार सरांना रात्रीचं पहाटेचं चार वाजता सुद्धा उठवले, सर आज दुखाय जाऊ का, बिंदास्त मारा. कुंभार सरांनी पण मला सहकार्य केलं, त्यामुळं हा प्लॉट माझा वाचला आहे. खरोखर ट्रायकोसुडो एम पंचेचाळीस धुकं आणि पावसाच्या काळात गळकुजीवर काम करतात हे मला अनुभव आला आहे. एकाच प्लॉटचा नाही, तीन प्लॉटचा मला अनुभव आला आहे.
अनुभव आला. बरं.
आणि हे का मी अनुभवले, माझ्याबरोबरचे त्याच तारखेचे प्लॉट आज अकरा प्लॉट पूर्ण मोकळे झाले, पण माझ्या प्लॉटमध्ये एक मनी गळला नाही.
झाकलेले आहेत.
उलट थिनिंगच्या वेळी मला सल्फर आणि थोडंसं थायोनिट्री थायोनिट्री सल्फर याचा प्रयोग करून मला गळ करावं लागली. हे एक वैशिष्ट्य झालं.
गळ करावी लागली.
आणि सर्वात महत्त्वाचं या ट्रेनिंगचा फायदा आहे, कुंभार सरांचं मार्गदर्शन म्हणजे काय, फार त्यांना आम्हाला मोठं करायचं नाही आहे. तो आज शेतकऱ्याचा माणूस आहे.
बरोबर.
फक्त आम्हाला काय जे लागतंय त्यात तर त्यांचं आम्ही आवडतो ते घेतोय, बाकीचं सोडून देतोय.
येस येस बरोबर.
दुसरी गोष्ट, याचा आम्हाला अनुभव बघून आम्ही नुसतं माझ्यापुरतंच मी न थांबता कुंभार सराचं जे ज्ञान आहे ते अगदी मोहोळ सोलापूर जिल्हा काय परत लातूर उस्मानाबाद इकडचे रोज डेली अर्धा फोन येतात छाटणी झाल्यापासून, त्यांनाही मी कुंभार सराच्या पेक्षाहीच मार्गदर्शन रोज डेली, त्यांनी रात्रीच अकरा वाजता फोन केला तरी मी उठतोय आणि त्यांना मार्गदर्शन.
करेक्ट. येस.
अशा प्लॉटवर सुद्धा बाहेरच्या शेतकऱ्यांचे स्लॉट माझ्या फोनच्या ह्याच्यावर सुद्धा बरेच प्लॉट वाचले.
बरोबर.
हे मला जे ट्रेनिंगमधला अनुभव आला तो दुसऱ्याच्या शेतकऱ्याला मी शेअर करतोय आणि वाढते.
व ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. बरोबर.
दुसरी गोष्ट, तो शेतकरी आज खुश आहे. माझा एकच उद्देश आहे, कोणताही शेतकरी असू दे, दुश्मन जरी असला शेतकरी तर तो या सुनामी संकट या काळातनं शेतकऱ्याचं कंबरड मोडले, त्याला वर काढणे हा माझा उद्देश आहे.
करेक्ट.
जे सरांच्यातून ज्ञान मिळालं ते मी दुसऱ्याला देतोय, कुठलेही दडवून काही ठेवत नाही.
येस.
सर्वात महत्त्वाचं, ट्रेनिंगचा मला एकच फायदा की कमी खर्च झाला, कमी रासायनिक खतं कमी वापरली, चवदार द्राक्ष तयार झाली.
करेक्ट.
हे एक मला अनुभव मिळाला. आणि याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे?
बरं.
बरं, संकटावर संकट आणि भरपूर येतात, त्याच्यावर सुद्धा नवीन आणि अभ्यास कुंभार सर करतात, तो आणि आपल्याला शेअर करतात.
करतात. करतात.
तर माझं एक म्हणणं आहे, कुणाचं काय नाहीपेक्षा आपल्याला जो वाटतंय कुंभार सरांचं योग्य आहे ते घेणे आणि आपल्या बागातलं योग्य नियोजन करून जास्तीत जास्त उत्पादन काढणे आणि आपली प्रगती कशी होईल ह्याकडे दूरदृष्टी, कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष देता आपल्याला जे पटले तेवढंच घेणे.
बरोबर.
मी म्हणत नाही की शंभर टक्के सरांचं घ्या, सरांचं प्रोडक्ट्स वापरा, अजिबात माझी तसली कुठली शंका नाही.
घ्या. बरोबर.
आणि सरांचंही म्हणणं नाही. सरांचं म्हणणं फक्त एकच आहे की कमीत कमी खर्च करायला पानदेठ करून शेती करा.
Correct correct.
तुम्ही शी पानदेठ केल्यानंतर कुठली खतं वापरायची मी जी सांगतो ती कुठेही वापरा, कुठनेही घ्या, हा त्यांचा
कुठेही वापर. बरं सर, अनेक प्रश्न. युवा शेतकऱ्यांना काय सल्ला आहे तुमचा?
माझा युवा शेतकऱ्यांना एकच सल्ला आहे.
आता काय पाहता नोकरी पण नाहीत, मग युवा शेतकरी प्रत्येक जण आता द्राक्ष बागेत द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये उतरायला लागला आहे आणि हे तोटे तोटे वास्तविक घेता की युवा शेतकऱ्यांचं थोडंफार मिसअंडरस्टँडिंग व्हायला लागले.
हो हो हो,
काय युवा शेतकऱ्यांना एक सल्ला देशील, मोलाचा सल्ला?
बरोबर आहे. हे चांगला प्रश्न तुम्ही विचारला.
हां.
आता काय आमचं पूर्ण संपलं. आमचं जे ज्ञान आहे, येणाऱ्या पिढीला नोकरीची फार अवस्था वाईट आहे, तर बाहेर का नोकरी न करता आपल्या द्राक्षबागा वाढवून त्यामध्ये आपल्याला एक फॅक्टरी कशी तयार होत्या, आपण त्या फॅक्टरीचा मालक आहे.
येस. छान. येस.
नोकरी करण्यापेक्षा मालक बना. मालक बनून तुम्ही आज आपण एका पन्नास कुटुंबाचं कुटुंब जगवतोय या द्राक्षबागेवरती.
जगवते, करेक्ट.
हा फार मोठी शेतकऱ्याची सहानुभूती आहे.
बरोबर.
त्यामुळे नोक नवीन पिढीला माझं योगदान चांगलं आहे की तुम्ही द्राक्ष उलट आमच्यापेक्षा नवीन पिढीने या द्राक्ष बागेतलं टेक्निकल पॉईंट घेऊन शेती करावी, हमखास उत्पन्न आहे.
वाचून शिकून.
सावलीला बसून उत्पन्न मिळणारं एकमेव पीक आहे द्राक्ष पीक.
करेक्ट.
आणि या द्राक्ष पीक सोडून दुसरं कुठल्याही पिकामध्ये काही नाही. नांगरायचं, कोळवायचं, फणायचं, शाळवात नाही ते पण करा, पण उत्पन्नाची बाजू म्हटलं तर द्राक्ष शेतीशिवाय आपल्याला परवडत नाही.
बरोबर.
कुणी कंटाळून जाऊ नका, त्याच्यावर मात करून द्राक्षबागा कुणी काढू नका. आपण यातनं एक सल्ला घेऊया की फक्त एक आहे, येणाऱ्या तरुण पिढीनं डोकं शांत ठेवून त्याचा अभ्यास जर केला तर या द्राक्षबागेमध्ये भरपूर उत्पन्न आहे, पण त्या मुलानं शिकलं पाहिजे.
बरोबर. शिकलं पण. Correct correct correct.
रस्त्यावरची शेती नाही, झाडावर झाड फिरत असताना झाड आपल्यासंगट बोलतंय हे डोक्यात घेतलं पाहिजे, तर ती बाग व्यवस्थित येत्या.
बोलतो. करेक्ट.
काही अवघड नाही, टेक्निकल केला तर बागेचं अडचण नाही, टेन्शन घेऊ नका.
वेळोवेळी वेळो बरोबर.
मी आज फ्लॉवरिंगमध्ये झोप लागत नव्हती, पण मला एक गुरु भेटला, त्या गुरुच्या माध्यमातून माझी बाग, असं कोणतरी भेटत असते.
बरोबर.
त्यामुळे कोणीतरी सांगायचं द्राक्ष बाग परवडत नाही, हे करत नाही, त्या अफवेला पसरून बागा कुणीही कमी करू नका, क्वालिटी करा.
करू नका. करेक्ट.
नवीन नवीन आम्ही आता द्राक्षबाग संघाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना विनंती करतो की आम्ही नवीन व्हरायटी एक अकरा पेटंट बाहेरच्या पावसात चालणाऱ्या त्या पण आम्ही तयार करायला लागलोय. त्याचाही अनुभव गेली चार वर्षामध्ये आपल्याला मिळेल. आम्ही द्राक्षबाग संघाच्या माध्यमातून सुद्धा बरेच शेतकऱ्यांना आम्ही जास्तीत जास्त जी सुविधा उपलब्ध आहे ते पुरवतो, द्राक्षाचं ज्ञान आम्ही पोच करतो. एवढंच मला सांगणं आहे.
बरोबर. सर, आता एक प्रश्न, तरुण तर द्राक्ष बागायचा खचून चालला आहे, वेळोवेळी वाचून शिकून पांदेल परीक्षण करून आणि माती परीक्षण शेती करायला पाहिजे, तिथे तुमचा खर्च पण वाचल.
हो, हां हां, शंभर टक्के खर्च वाचेल, द्राक्षे क्वालिटीची होतील आणि ग्राहक वाढेल.
करेक्ट करेक्ट करेक्ट. ग्राहक वाढेल. तुमची द्राक्ष जर चांगली असली, उच्च दर्जाची गोडी, रंग, चव, साखर जर सेम असली तर द्राक्षे बाजारात विकली जाणारच.
हां, शंभर टक्के म्हणजे जास्त भावाने विकली जाते.
Correct correct correct. Sir, लास्टला पण तुमचा वेळ घेतला जास्त, मॅजिक स्प्रेबद्दल काय मत आहे आपलं?
मॅजिक स्प्रेचा फायदा बराच झाला. म्हणजे काय फायदा त्याचा, एक एक तर तो गेल्या वर्षी आपल्याला करप्या बॅक्टेरियाचा जो प्रादुर्भाव जोरात होता तो ह्यावेळी मला दिसून आला नाही.
करेक्ट. हां. येस.
म्हणजे गेल्या वर्षी जी पावसाची परिस्थिती त्याच्यापेक्षा औंधा भयानक पावसाची परिस्थिती होती, तसल्यात सुद्धा मॅजिक स्प्रेमुळं करप्या आणि बॅक्टेरियाचा एक फायदा झाला.
अरे वा,
दुसरी गोष्ट, मॅजिक स्प्रे मारल्यामुळं जे भारीतली जी औषधं आहेत ते वाचले.
वाचले.
तीन हजारचा डोस आज हा सहाशे रुपयेत व्हायला आला.
Correct correct correct.
दुसरी गोष्ट, वांज काढल्यानंतर प्रोफायलर आम्ही मारत होतो ह्याच्यापूर्वी, तर आम्ही यावेळी सांगायचं म्हणजे सगळ्या प्लॉटला मी वांज काढल्यानंतर मॅजिक स्प्रे मारलाय.
हां. अरे वा.
त्यामुळं तीन हजारचा डोस मी सहाशे रुपयेत काम केलं, म्हणजे चोवीस रुपये वाचला.
डायरेक्ट तिथे आपले चोवीसशे रुपये वाचले.
असं चोवीस चोक शहाण्णव, नऊ हजार सहाशे चार प्लॉटचे वाचले.
करेक्ट,
तुम्ही एका प्लॉटचं गणित करण्याचा सगळ्या क्षेत्राचा केला तर तुम्ही वीस हजारला कमी येत आहे.
वाचले, बरोबर. Yes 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 yes
दुसरी गोष्ट, पी जी आरनं तुम्ही दहा हजारनं कमी येत आहे. असं कमी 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 करत येतं पन्नास टक्के खर्च कमी आला.
सर लास्टचा प्रश्न, ह्या पूर्ण प्लॉटवरती आपला प्लॉट आहे किती एकराचा हा?
हा हा तीस गुंठ्याचे असे चार प्लॉट आहेत.
तीस गुंठे चार प्लॉट. सर ह्या प्लॉटवरती जिथे आता तुम्ही उभारलाय ह्या प्लॉटवरती मॅजिक स्प्रेची फवारणी किती वेळा केली आहे?
हा सोळा वेळा झाल्या.
सोळा वेळा, चक्क सोळा वेळा मॅजिक स्प्रे फवारणी एक्केच्या दिवसापर्यंत.
हो झाले एक्केचाळीस दिवसापर्यंत.
अरे वा वा, छान छान.
तिथून पुढं बंद केलं.
सर आम्ही आता फिरतोय आणि द्राक्ष
मास्टर मास्टर स्प्रेसुद्धा त्यांचा चांगला आहे, बुरीसाठी फार काम चांगलं करतो.
बोरीसाठी
हे सगळ्यात महत्त्वाचं बुरीवर बोलतो जरा.
हां
पूर्वी लोकांच्या ह्याच्यात बुरी म्हणजे फार भ्यायची, भारीतली भारीतली औषध मारायची. पण अक्षरशः सांगतो, या ट्रेनिंगमधल्या अनुभवावरनं एकच आहे, याला बुरीतलं भारीतलं औषध मारलेलं नाही, एकही नाही.
हां नाही. अरे वा,
कर्सर, फॉलिकेअर, शिस्तेन ह्या तीन आणि क्वांटाप याच्यावरती आत्तापर्यंत शेवट बुरी माझी कंट्रोल आहे. एकही दोन हजारचं औषध मारलेलं नाही.
नाही.
कर्सरची किंमत शंभर मिलीला सहाशे रुपये किंमत आहे, शंभर मिली सहाशे रुपये.
शंभर मिलीची
पण त्या शंभर मिलीमध्ये तुम्ही विचार करा, शंभर लिटरला दहा मिली वापरायचा आहे, म्हणजे त्यात हात किती होतात?
हजार लिटर पाणी होते.
हा हजार लिटर पाणी होते.
करेक्ट.
म्हणजे दोन एकर बाग, तीन एकर बाग तुमची सहाशे रुपये बुरीचं औषध.
बाग सहाशे रुपये.
हा खरा अनुभव आहे.
करेक्ट.
कर्सर जुना औषध आहे, सिस्तेन आहे, परत ते स्कोर आहे, फॉलिकेअर आहे.
स्कोअर आहे, फॉलिकेअर आहे,
फॉलिकेअरने दोन फायदे आहेत, आपले गळकुजीला पण फायदा करतो, भुरीला पण फायदा करतो.
फायदा होतो. बरोबर बरोबर
कॉन्टाप पण सव्वीस दिवसापासून हे हात चालू केले पाहिजे, तरच बुरी कंट्रोल होईल.
बरं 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 सर लास्टचा प्र प्रश्न, यश ॲग्रोला काय सल्ला आहे, काय बदल केले पाहिजे?
यश ॲग्रोला आमचा हो यश ॲग्रोला आमचा एक सल्ला आहे की ग्रुप आता आपला वाढत चालला आहे, त्यामुळं संख्या भरपूर झाल्या.
छान. हं.
तर कुंभार सरांनी हा हा जो पाया रचला आहे हा पुढं असाच कंटिन्यूस न्यावा की कुंभार सरांनी सुद्धा इथून पुढच्या काळात आळस न निर्माण करता जास्तीत जास्त याच्यावर आणि टेक्निक, आता आम्हाला जी बागेत अनुभव वर्षाला काहीतरी अनुभव होतात ते आम्ही कुंभार सरांना सांगतो, त्याच्यावरती सोल्युशन काढून नवीन औषध तयार करावं, ही कुंभार सरांना एक आमचा सल्ला.
हं. नवीन शेअर कर.
गेल्या वर्षी आम्ही एक दोन औषधाचं सुचवलं होतं, ते त्यांनी काढलं, ते काढल्यानंतर ह्यावेळी फायदा झाला.
Correct correct.
असंच आम्हाला जो बागेतला अनुभव होतो ते आम्ही त्यांना शेअर करतो, त्या शेअरनुसार त्यांनी नवीन तंत्रज्ञान अभ्यास करावा आणि शेतकऱ्यांना यातून मार्ग काढून द्यावा.
हा चालू द्राक्ष हंगाम तुम्हाला खूप खूप गोड जावो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना.
हा
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.